बुलढाण्याचे खामगावात उन्हाचा पारा वाढला, बाजारात शुकशुकाट. बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव शहराचे तापमान दिवसेंदिवस वाढ होत आहे. तापमान 44 अंश सेल्सिअसवर पोहोचलेले आहे. मागील आठवड्यात अवकाळी पावसानंतर तापमानामध्ये ही वाढ झाल्याचं दिसून येत आहे. वाढत्या उकाड्यामुळे नागरिकांना कधी एकदा मान्सून सुरू होतो आहे याची प्रतीक्षा लागलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून पारा 43च्या पुढे असल्याची नोंद होत आहे. त्यामुळे दुपारी शहरातील रस्त्यांवर शुकशुकाट दिसत होता. तापमानात वाढ झाल्याने थंड पेयांची मागणी वाढली आहे. वाढत्या तापमानामुळे विविध आजारांचे प्रमाणही वाढले आहे. त्यामुळे बाजारात शुकशुकाट दिसून येत आहे. ऊन जास्त असल्यामुळे बाजार खरेदी करण्यासाठी सकाळीच येऊन खरेदी करतात. ऊन दुपारी वाढल्याने नागरिक उभे राहण्यासाठी सावलीची शोधाशोध करताना दिसत आहेत. तर ग्रामीण भागात झाडे जास्त असल्यामुळे उन्हाचा तडाखा कमी जाणवतो. तर शहरात रस्ता काम दरम्यान झाडे तोडल्यामुळे उन्हाचा पारा खूप वाढला असल्याचं ग्रामीण भागातील नागरिक सांगत आहेत.
खामगाव शहरामध्ये जे काही सकाळपासून आज उन्हाचा तडाखा जो काही भयानक अशा स्थितीमध्ये चमकत आहे, त्याच्यामुळे घरातील नागरिकांना बाहेर निघणं देखील धोक्याचं झालं आहे. आताची जी कंडिशन आहे, अशा कंडिशनमध्ये लोकांनी भरपूर पाणी पिऊन डोक्याला कापड बांधूनच बाहेर निघलं पाहिजे. अतिशय कडक अशा उन्हामध्ये, तापत्या उन्हामध्ये लोकांना उष्माघाताचा फटका बसत आहे आणि जीव घाबरत आहे. अशा स्थितीमध्ये उन्हापासून बचण्यासाठी, वाचवण्यासाठी, स्वतःचं संरक्षण करण्यासाठी आपण डोक्याला रुमाल आणि भरपूर असं पाणी पिऊन बाहेर आलं पाहिजे. खामगाव सिटी अतिशय भयानक अशा स्थितीमध्ये गरम होत आहे. अकोला आणि खामगाव हे हायपर टेम्परेचर असल्या कारणानं नागरिकांनी आपलं सगळ्यांचं संरक्षण व्हावं या दृष्टिकोनातून आपली भूमिका लक्षात घेता बाहेर निघलं पाहिजे.
याचा शहरावर कसा तापमानाचा परिणाम कसा होतो?
त्याच्यामुळे बाजारपेठ जे आहे, जे रस्ते आता तुम्हाला सुखसुखाट दिसत आहे. बाकी तुम्ही पाहू शकता की लोक घराच्या बाहेर निघत नाही. खामगाव सिटी म्हटलं तर व्यवहार आणि व्यापाराचं खूप मोठं केंद्र आहे, परंतु तरीही लोक घराच्या बाहेर निघत नाही. अशा स्थितीत व्यापार याच्यावर खूप मोठा परिणाम झालेला आहे. उद्योग व्यापारी लोक त्रस्त आहेत. अशा या कारणानं हे शहराची कंडिशन दयनीय आहे.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.